राजनंदिनी रामचंद्र गव्हाणे वृक्षारोपण वृक्षारोपण म्हणजे काय वृक्षारोपण म्हणजे नेमकं काय मी राजनंदिनी रामचंद्र गरज या विषयावर माझे विचार व्यक्त करीत आहे वृक्षारोपण म्हटलं की आपण झाडे लावतो आणि घोषणा देतो झाडे लावा झाडे जगवा पण त्यामागचे कारण कोणाला माहितच नाही तुम्हाला माहिती का संत तुकारामांनी वृक्षाचे मानवाशी असलेले नाते व वृक्षाचे महत्व सांगताना अतिशय सुंदर असा अभंग सांगितला आहे म्हणजे वृक्षवल्ली आम्हा वनचरे पक्षी ही या वाक्याच्या माध्यमातून ते निसर्गाशी असलेले आपले अतुट नाते दर्शवतात माणूस आणि निसर्ग यांच्यातील स्नेहभाव याचे सुंदर चित्र या अभंगात दिसते त्रास होतो म्हणून ऑक्सिजन पाहिजे डोंगर कडा कसून खाली गेलं हजारो माणसं महिली गेली आणि तिथे रडायला सुद्धा कोणी उरलं होत अहो आठवा तो कोल्हापूरचा महापूर त्या पाण्यात अनेक लोकांनी शेवटचा श्वास घेतला

जणू वाळवंटाथिरव शोधणे जणू वाळवंटाथिरवा शोधणे एक वृक्ष काय करू शकतो एक वृक्ष आपल्याला 1000 विद्यार्थ्यांना ऑक्सिजन सेशन करतो जर आपण दर वर्षाचा विचार केला आणि समजा आपला आयुष्य 65 वर्षात पकडलं ना तब्बल 5 कोटी रुपयांचा ऑक्सिजन आपल्या आयुष्याला लागतं अहो एवढा काही झाड जातो अहो आपल्याला एक तास ऑक्सिजन मिळणार आहे डॉक्टरला पण देव म्हणतो परंतु वर्षभर वर्षभर नव्हे तर आयुष्यभर आपल्याला 5 कोटी रुपयांचा ऑक्सिजन मिळणार आहे त्या झाडांची कत्तल करतो त्या झाडांची कत्तल करतो सोपानच ते झाड होणं मातीमध्ये रुजून राहणं एका एका श्वासासाठी आभाळ सोडून घेणं सोपानच ते झाड होणं सोपानच ते झाड होणं तळाखालच्या कात अशी लढता येत नाही घाव दिले कोणीतरी रडता येत नाही सोपानच तो ओठ शिवून सगळा

पर्यावरणाची सृष्टी सारी सजे पर्यावरणाची सृष्टी सारी झाडा ¡Neval!